नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. बघा मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माही जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. माही जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत वाटप केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, बघूया सविस्तर माहिती. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या एकवीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी वीस लाख अडोतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. अमरावती जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तेहतीस शेतकऱ्यांसाठी चार लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात जून या कालावधीत नुकसान झालेल्या दहा हजार पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी सहा कोटी सदोतीस लाख तेहतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे वीस शेतकऱ्यांसाठी सहा लाख ऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर अजून अमरावती जिल्ह्यात जुलै ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या सहा हजार अडोतीस शेतकऱ्यांसाठी तीन कोटी नव्याण्णव लाख त्रेपन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर अजून बुलढाणा जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीन हजार पाचशे चोपन्न शेतकऱ्यांसाठी एक कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर वाशिम जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी अकरा लाख शहात्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर अकोला जिल्ह्यात ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या सहा हजार नऊशे एक एक शेतकऱ्यांसाठी चार कोटी त्र्याण्णव लाख बारा हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या एकोणावीस हजार दोनशे एकोणचाळीस शेतकऱ्यांसाठी सोळा कोटी बेचाळीस लाख छप्पन हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे.
तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या चौदा हजार नऊशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी आठ कोटी पंचेचाळीस लाख चौतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या त्रेसष्ट हजार चारशे चौदा शेतकऱ्यांसाठी बेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख त्र्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोन हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख ब्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, एकत्रित या सात जिल्ह्यातील एक लाख बावन्न हजार आठशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या सात जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना लवकरच वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.